गहू घेतला आणि तसंच आम्ही निघालो ट्रिपला जाण्यासाठी. आणि त्याच्यामुळे मग गव्हाला ऊन वगैरे दाखवून भरायचं राहिलंच होतं. मी नेहमी ना असं छान कडक ऊन दाखवून देते, एकदम पातळ पसरून देते उन्हामध्ये आणि मस्त संध्याकाळपर्यंत वाळू देते गहू. आणि मग त्याच्यामध्ये इंजेक्शन वगैरे असं काही आपल्याला टाकून आहे ना, मग मी गहू भरून ठेवते, म्हणजे वर्षभर आहे ना अजिबात कीड लागत नाही, काही नाही. आणि आत्ताच काही दिवसापूर्वी मी असं पाहिलं आहे की आगपेटी पण आपण टाकू शकतो, त्याच्याने पण कीड लागत नाही म्हणे. तर रोज एक दोन दोन गोण्या असं मला टाकायचं आहे. साधारण 2 क्विंटल गहू आहे, कारण गच्चीवर तेवढी जागा पण पाहिजे आणि पातळ पसरवलं गेलं तर त्याला खूप छान ऊन लागतं. याच्यासाठी मग मी थोडे थोडे टाकते आहे रोज एक एक गोणी. आणि गावावरून तसं आम्ही 20 तारखेला येऊन गेलो आहेत घरी, फक्त मग मागचेच व्हिडिओ होते ना तेच तुमच्यासोबत शेअर करत होते, म्हणून मग हे व्हिडिओ आजपासून म्हणजे आज 22 तारीख कृष्णाचा वाढदिवस, आजपासून सुरुवात करते.
हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. आता सकाळी सकाळी सगळं मला क्लिनिंगचं करून घ्यायचं आहे आणि आज आहे आपल्या कृष्णाचा वाढदिवस आहे, तर त्याच्यासाठी म्हटलं आधी सगळं घर छान आवरून घेते, कारण गावावरून आलो आम्ही परवा संध्याकाळी आलो. मग काल दिवसभर आराम केला, फक्त स्वयंपाक जेवणाचं वगैरे याच गोष्टी केल्या आणि सगळं पडलेलं आहे घरातलं नीटनेटकं आवरायचं जे ना ते. आणि त्याच्यामुळे म्हटलं आता आधी आज आवरते, कारण आज तिच्या मैत्रिणी वगैरे येतील. आणि इकडे पहा तुम्ही बेडरूममध्ये पण सगळ्या बॅगा वगैरे सगळं पडलेलं आहे, तसंच कालचं पसारा सगळं आवरायचं आहे. आणि इकडेही कृष्णा. तर चला मग आता पटापट आवरायला घेते. आणि आज तिचा आवडीचा मेनू पण बनवायचा आहे, काय बनवायचं आहे आता तर ते तुमच्यासोबत शेअर करेलच. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता. हे पहा, हे सगळ्या गावावरून आलेल्याच्या बॅगा वगैरे, इकडं कपडे भरपूर पसारा आहे इकडं नुसता. आणि हे पहा इकडं गव्हाच्या गोण्या आल्या, त्याला पण ऊन दाखवायचं राहिलं आहे माझं, थोडं पसारा इकडं.
तर आता झाडझूड माझी झाली होती, पण त्याच्या आधी म्हटलं स्वयंपाकाला पण उशीर होतो आहे आणि भूक लागून जाते मुलांना वगैरे, त्याच्यासाठी आधी मस्तपैकी इकडं डाळ भात लावून देते.
इकडं आता डाळ भात लावला आणि इकडं बटाट्याची भाजी करायची, परत कुरड्याच्या गालांची भाजी पण आवडते कृष्णाला, ती पण करायची आहे. आणि जो आपण रत्नागिरीमधून हापूस आंबा आणला होता ना, तर हे पहा इकडं इथं, तर ह्या हापूस आंब्याचा आपल्याला रस करायचा आहे आज. तर चला मग, आणि डाळ भात आणि सोबत थोडंसं तळणाला भजे, कुरडे पापड वगैरे असं आजचा मेनू असणार आहे कृष्णाच्या वाढदिवसाचं. तर तिला आवडते रसपुरी खूपच आणि डाळ भात पण आवडतो. म्हटलं चला, तर तसं तर ती मंचुरियन वगैरे सांगत होती, पण म्हटलं बेटा सकाळी मंचुरियन वगैरे थोडी करू शकतो आपण, पोटभर असं आपलं हेल्दी जेवणच करू शकतो ना. तर बघेल संध्याकाळी किंवा नंतर मंचुरियन तिच्यासाठी, पण आता असा मेनू आहे. तर चला मग आता करून घेते पण. आणि काही ताईंच्या ना मला कमेंट्स होत्या की ही जी साडी मी आता घातलेली तर ही कुठून घेतली, ऑनलाईन घेतली का काय वगैरे. तर ही ऑनलाईन नाही घेतली आहे, आम्ही पारोळ्याला राहायचो ना तर तिथून घेतली होती. आमच्या शेजारच्या ताई साड्या विकत होत्या ना त्यांच्याकडून घेतली होती. आणि तेव्हा ती मला वाटतं 650 का 700पर्यंतची साडी आहे. तर कॉटनची आहे म्हणून मग उन्हाळ्यात म्हटलं आता छान म्हणजे गरम होत नाही वगैरे, नाही तर मग तुम्हाला माहिती जळगावकडचं टेम्परेचर किती येते. तर चला आता पटापट स्वयंपाक करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी, ठीक आहे.
आणि रत्नागिरीमधून आपण जे आणलेले हापूस आंबे आहेत ना, तर त्यांचा रस मी आज केला आणि इतका छान रस झाला ना, तुम्हाला काय सांगू. म्हणजे ना त्या आंब्यांना खरंच वेगळीच चव असते हापूस आंब्यांना, असं म्हणजे खूप स्मेल त्याचा खूप जास्त येतो आणि खूप गोड पण असतात ते आपल्या बाकीच्या आंब्यांपेक्षा. आणि पहा तुम्ही किती घट्टसर असा रस झाला आहे. मी फक्त 5-7 आंबे घेतलेले होते आणि तेवढ्या आंब्यांचाच एवढा रस झालेला आहे. आणि खूप जास्त घट्ट पण होता, त्याच्यामुळे मग मी थोडंसं दूध टाकलं त्याच्यामध्ये. आणि सोबत इकडं मस्त कोरडी बटाट्याची भाजी, इकडं कुरडईची भाजी असं केलं. आणि त्याच्यानंतर आता भजे, कुरडे पापड असं पण मला तळून घ्यायचं होतं. एकाच कुकरमध्ये मी डाळ भात असं लावून घेतलं होतं आणि आता वरणाला मस्तपैकी फोडणी देऊन घेते आहे. आणि आज आहे ना कृष्णालाच सांगितलं मी, आज तू मस्तपैकी देवाला उपहार दाखव म्हटलं तुझ्या हाताने असं.
आज मम्मीने माझ्या आवडीचं सगळं बनवलेलं आहे, A to Z माझ्या आवडीचं डायरेक्ट. अजून रात्री काय बनवशील मम्मा?
सांग तू काय बनवायचं ते.
रात्री तुला जे वाटलं ते बनव, फक्त बाहेरचं जसं तुला माहिती मला जसं आवडतं तसं बनव.
इकडं भजी.
काय बनवते मग? मंचुरियन?
बर,
मजा आहे का? एकदम एकदम जास्त क्वांटिटीमध्ये करा.
पक्षी आलाय.
कुठे ग? मला नाही दिसते. ओ वाव, गेला ग, उडून गेला. केळाच्या पानावर जेवायचं.
आज कृष्णाचा वाढदिवस आहे ना, त्याच्यासाठी तिला मस्त केळीच्या पानावर खाऊ घालणार आहे मी.
ओ एक एक चांगलं पान राहू दे हा, मी तो नेडकडे डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
ते घेऊ का?
हां.
हे घेऊ मोठं.
ते मी तेव्हा गेल ना.
नाही, ते येईल ना अजून दुसरं.
वाव, काय हिरवं गार पान आहे यार, मी जेवेल याच्यात.
चला.
दोनच.
मग बड्डे गर्लसाठी केळीच्या पानावर जेवण आज हा.
बघूनच मला असं कांदे कांदे.
आज सगळं कृष्णाच्या आवडीचं जेवण बनवलं आहे आणि मस्त केळीच्या पानावर. कसं वाटतंय केळीच्या पानावर जेवण?
खूपच भारी. जसं मी बाहेर गावी कुठेतरी साऊथलाच गेलेली मी.
<laughs> जेव मग पोटभर हा. तुला आहे ना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
Thank you.
तर चला आता जेवणं झाले आमचे आणि आधी ना भांडे सगळे आवरून घेतले. खूप भांडे निघाले होते आज. आणि किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि बाकीची क्लिनिंगसुद्धा करून घेतली.
चला आता मला गावात जायचं आहे. कृष्णाचा वाढदिवस आहे ना आपल्या, तर तिच्यासाठी केक वगैरे आणि तिच्या मैत्रिणी येणार आहेत, तर म्हटलं फरसाण म्हणून काहीतरी घेऊन येते आणि मग चला त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. ठीक आहे? छान मस्त.
आणि कचोरी पण आहे, कचोरी पण आहे, फ्रुटी पण आहे.
हां हां, कचोरी पण आहे. हो, फ्रुटी पण सांगते ती माझ्या मैत्रिणींना. आणि मस्त थोडीशी अंगणात म्हणजे दाराशी रांगोळी वगैरे काढून घेतली, घरं वगैरे छान क्लीन करून घेतले. म्हणजे कसं आल्यावर फक्त तिची तयारी करायची राहील. मी पण साडी वगैरे आल्यावरच चेंज करेल आणि त्याच्यानंतर मग करू आपण बर्थडे सेलिब्रेशन. ठीक आहे, चला.
तर आधी इकडं आलो आम्ही, गावामधलं एक शॉप आहे तिथं आणि तिथून आम्ही घेतल्या कचोऱ्या. तर जेवढ्या आम्हाला हव्या होत्या साधारण 30-35 कचोऱ्या आम्ही आणल्या. आणि इकडे आहे ना वडापाव, तुम्हाला रेसिपी मुद्दामून शेअर करते. पण त्यांनी काय केलेलं आहे, पावला आहे ना वरतूनच अशी भाजी लावून घेतलेली आहे आणि पीठ आहे ना एकदम घट्टसर आहे त्यांचं. आणि अजून एक गोष्ट की तेल त्यांनी एकदम असं म्हणजे झेपतं टाकलेलं आहे, जास्तीचं टाकलं आहे, जेणेकरून मध्ये ना तो पाववडा असं तरंगला पाहिजे यासाठी. आणि त्याच्यानंतर इकडं ह्या केकच्या शॉपवर आपण आलो आणि पहा तुम्ही मस्त मस्त छान छान असे केक होते इथं.
अगर आपको 1 kg requirement था तो आपको ऑर्डर देना चाहिए.
मलाई पिस्ता, मलाई पिस्ता छान आहे.
मलाई पिस्ता बेस्ट है.
1 kg कितने में है उसका?
इसका 650 सेम
हाँ,
हा
प्राइस.
सेम.
रसमलाई. आणि हा दादा
चॉकलेट रफल.
आपके पास तो यूजन डिश और ग्लास भी है.
तर ह्या शॉपवरून आम्ही केक घेतला आणि दुकानाचं नाव आहे Vijay Farsan and bakery. Mobile number पण तिथं दिलेला आहे, तुम्ही ऑर्डर पण देऊ शकतात केकची. आणि आम्ही असंच आलो होतो बिना ऑर्डर द्यायचं, पण केक आहे ना इतका भारी होता, तुम्हाला काय सांगू. आम्ही तो घेतला होता पिस्ता रस आणि मलाईचा.
कोणता केला फायनल? हा ना,
हा नाही तो नाही, हा रसमलाई आहे.
हा
आपण तो मलाई पिस्ता केलेला हा.
मलाई पिस्ता गेला. ठीक.
बघू आता चव घेतल्यानंतर कसा येतो.
तर चला आता घरी आलो, मग तयारी केली.
माऊ छान दिसते बेटा.
Thank you.
अशी तयार झाली पा आपली कृष्णा मस्त.
दाखव हातात काय घातलं
हे पांडा घातलाय.
अंधार येतोय त्याच्यावर.
आणि इकडे. ठीक आहे, छान.
केवढं होऊन गेलं केस.
चला आता अशी तयार झाली आपली कृष्णा आणि तिचा ड्रेस पा खूप मस्त आहे असा वन पीस. एकदा फिर बोल.
खूप टुचदार आहे,
हा एकदम
खूप टुचतो पण.
छान आहे बेटा.
छान. बस आता इकडं. आणि डेकोरेशन वगैरे आम्ही काही जास्त केलेलं नाही, एकदम साधं सोपं तसंच आवडतं आम्हाला. आणलंच आणलं तर फक्त हॅपी बर्थडेचं नाव नको का एवढं काय सगळंच.
हे घालू
तिला असं वाटतं आज काय काय सगळं छान छान घालून घेऊ आणि तयार होऊन जाऊ.
कास्टिंग राहत राहिलं. मला आड राहिलं राहत राहिलं सगळं घालून काढलं.
हो ना. चला चला आता तिच्या मैत्रिणी येत आहेत आणि सुरुवात करूया मग बर्थडेला.
चला चला, बर्थडे गर्ल, घे बेटा, घे बेटा.
माऊ, थोडी जागा कर तिकडे.
चल ना नंदू.
थोडी जागा कर बेटा.
ए नंदिनी, ये ना. हा, बाई.
आप क्या कहना चाहते हो बर्थडे गर्ल, शुभ अवसर पे?
काही नाही.
काही स्पेशल नसतं बर्थडे.
Thank you बोल सगळेजणांनी.
Thank you सगळेजण माझ्या बर्थडेला आले. Thank you.
सबस्क्रायबर्सला काय बोलू शकते तू, त्यांनी विश केलं असेल तर?
खाली बसून खाता का त्यापेक्षा?
ही माझी खूपच चांगली मैत्रीण मायराने दिलेलं आहे, खूप भारी मला आवडलं. ही माझ्या फ्रेंड स्वराने दिलेलं आहे आणि हे पण मला आवडली मैत्रीण.
त्याच्यात कलर्स आहेत.
Thank you यार, thank you Vedashree, thank you.
कोणी दिलंय ग?
हिने, टॉपर टॉपर. ही माझी सगळ्यात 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 क्लोज फ्रेंड वेदश्रीने दिलेलं हे मला खूप
बेस्ट फ्रेंड म्हण ना.
बेस्ट फ्रेंड. हे बघ, ही आमची कॉलेजची फ्रेंड खुशीने दिले.
आता डोक्याला लावतो खोक्याला.
खुशीने दिलेलं आहे. काय काय माहीत, मला समजलं नाही. हा पेन कोणी दिला मला काय आठवण नाही.
तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ आणि कृष्णाने दाखवले तिला काय काय गिफ्ट्स आलेले होते ते. तर आपण भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. आज आपण इथेच थांबूया, तोपर्यंत नमस्कार.